नमस्कार मंडळी, मी राहुल चव्हाण आपलं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण तांबडेकोंड येथे महाड तालुक्यातील प्रथम भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी जात आहोत. तर चला मग, येताय ना, यायलाच लागतंय. एक भाई घेऊन जा, भाई भाई घेऊन जा, घेऊन जा. आपले बैलगाडा प्रेमी चला निघाले आता शर्यतीला.
यांच्या प्रतिमेला महाड तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार बाबर साहेब यांच्या हस्ते पुष्पमालिका अर्पण करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
आणि या गावच्या सरपंच माननीय मानसी चिंचगडकर मॅडम यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. तरी ताबडतोब इथं आपण बाउंड्री लाईनवर यायचं आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी बाउंड्री लाईनवर जायचं आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday.
चला हे पहा, पब्लिकला नम्रतेची विनंती.
पब्लिकने बाजूला कोणाला धुला उडाला, चला जाऊ द्या जाऊ द्या, वाढो वाढो वाढो. दोन नंबरचा लॉट आहे नजीर सातारकर, नजीर सातारकर मुंबईशी आणि राहुल चव्हाण करंदाडी आपल्या गाड्या तयार ठेवा, आपल्या गाड्या तयार ठेवा.
ए आलो नका रे.
दोन नंबरचा लॉट नजीर सातारकर आणि राहुल चव्हाण आपल्या गाड्या कुठली हानी झाली तर आयोजक किंवा कमिटी या गोष्टीला जिम्मेदार राहणार नाही. कृपया सर्वांनी बाजूला व्हा.
हा बैल बघ, संग्राम गत नाही आता बघ, बाहेर आत बाहेर आत. हो हो हा ना इकडचा टोकरा.
चला, अतिशय सुंदर अशी वेगात गाडी आलेली आहे. बाजूला व्हा सर्वांनी, बाजूला व्हा, गाडीला रस्ता द्या. सगळ्यांनी बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा, रस्ता द्या गाडीला. आता चला, येऊ दे, चालो हॅलो, बाजूला व्हा. पब्लिक, समोरची पब्लिक बघा, बाजूला व्हा. आपल्या मुलाला व्यवस्थित सांभाळा. आवरा आवरा गाडी, आवरा गाडी.
जाकीने चला जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, गेली गाडी गेली, जाऊ द्या. गावठी बैलांची कमाल बघा, बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा. अतिशय वेगात गाडी चालल्यास गाडीच्या पाठीमागे कोणी धावू नका. गाडीच्या मागे धावल्यास कमिटीच्या नियमाप्रमाणे गाडी बाद दिली जाईल. गाडीच्या मागे कोणी धावू नका. गाडीच्या मागे धावल्यास कमिटीच्या नियमाप्रमाणे गाडी बाद दिली जाईल.
ओंकार प्रदीप प्रतीक संदीप प्रतीक प्रदीप धोंडगे कोल. आताच्या गाड्या गेल्या, दोन्ही गाड्या वळलेल्या आहेत. गाड्या अतिशय वेगात आलेल्या आहेत बघा, पब्लिकने बघा, दोन्ही गाड्या वेगात आहेत. गावठी आणि घाटी बैलांची कमाल आहे, दोन्ही गाड्या अतिशय वेगात आलेल्या आहेत बघा. मधल्या पब्लिकने जरा बाजूला, प्रवीण शेठ तांबडे समर्थक ज्या गाड्या घातल्या त्यांनी बाजूला व्हा तिथून. तुम्ही पब्लिक हटवायला गेलात का तिथं अडवायला गेलात कळत नाही. चला दोन्ही गाड्या पाठोपाठ आहेत, दोन्ही गाड्या पाठोपाठ आहेत. बाजूला व्हा पब्लिकनी, बाजूला व्हा पब्लिकनी, बाजूला व्हा, दोन्ही गाड्या पाठोपाठ आहेत. दोन्ही गाडी पुढे आलेली आहे, गावठी गाडी पुढे आलेली आहे बघा. पाठून गाडी आहे, गाडीच्या मागे धावू नका, गाडीच्या मागे धावू नका. दोन्ही गाड्या पाठोपाठ बाजूला व्हा, पब्लिकने बाजूला व्हा, बैलाला रस्ता दिसू द्या, गाड्या बघा. नाही एक बैल बाहेर
ए बाबा.
बाजूला व्हा, गाड्या फिरलेल्या आहेत, परत फिरलेल्या आहेत, बाजूला व्हा. मोकळं जनावर आहे, काही सांगता येत नाही आपल्या. कुठलाही घातपात झाला तर कमिटी जिम्मेदार राहणार नाही, लक्षात घ्या. आपण आपल्या जिम्मेदारीवर बघायचे, आपण आणलेली लहान मुलं आपणच सांभाळायचे. गाडीच्या मागे धावू नका, गाडीच्या मागे धावला तर गाडी बाद दिली जाईल. गाडीच्या मागे धावू नका, गाडीच्या मागे धावला तर गाडी बाद दिली जाईल. बाजूला व्हा,
ताना तानीच पहिला टायमिंग.
बाजूला व्हा, समोरची पब्लिक बाजूला व्हा, हिरो करणाऱ्या बाजूला व्हा सगळ्यांनी. चौका चौका आटपा आटपा गाडी.
झालेले आहे. सहावा क्रमांक आहे स्वप्नील प्रकाश सोनावणे काचले यांची गाडी एक मिनिट बावीस सेकंद दहा पॉईंट आलेले आहे. पाचवा क्रमांक अरविंद तांबडे तांबडेकोंड यांची गाडी एक मिनिट अठरा सेकंद एकवीस पॉईंट आलेले आहे. चतुर्थ क्रमांक ऋतिक अनिल पवार मोपरे यांची गाडी एक मिनिट सोळा सेकंद बावीस पॉईंट आलेले आहे. तृतीय क्रमांक वसंत धनावडे वरण यांची गाडी एक मिनिट पंधरा सेकंद चव्वेचाळीस पॉईंट आलेले आहे. द्वितीय क्रमांक प्रवीण शेठ तांबडे तांबडे कोण यांची गाडी एक मिनिट पंधरा सेकंद चौतीस पॉईंट आलेले आहे. आणि आजच्या स्पर्धेचा प्रथम क्रमांक निलेश चव्हाण तेलंगे यांची गाडी एक मिनिट पंधरा सेकंद अठ्ठावीस पॉईंट आलेले आहे. तृतीय क्रमांक वसंत धनावडे वरण यांची गाडी एक मिनिट पंधरा सेकंद चव्वेचाळीस पॉईंट आलेले आहे. संजय भिकू तांबडे आणि प्रवीण शेठ तांबडे तांबडे कोण यांची गाडी एक मिनिट पंधरा सेकंद चौतीस पॉईंट आलेले आहे. गोपीनाथ तांबडे आणि निलेश तांबडे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येत आहे. यांची गाडी एक मिनिट पंधरा सेकंद अठ्ठावीस पॉईंट आलेली आहे आणि त्यांना प्रथम क्रमांकाचं बक्षीस आजच्या स्पर्धेत ज्याच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा पार पडल्या यश प्रवीण तांबडे, संजय तांबडे.